कुळगाव बदलापूर शहर तसेच मुरबाड विधानसभा मतदारसंघात होत असलेल्या विकास कामांची माहिती देण्यासाठी आमदार किसन कथोरे यांनी काहीच दिवसांपूर्वी पत्रकार परिषदेचे आयोजन केले होते. यावेळी आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून विविध विकास कामांसाठी मंजूर झालेल्या निधीबाबत पत्रकार परिषदेत माहिती देण्यात आली होती.
बदलापूर आणि अंबरनाथ ही एकच योजना आहे. यावेळेला आम्ही थोडंसं त्याच्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न केला आहे. अंबरनाथच्या योजनेला आपण स्वतंत्र उद्भव घेण्याचा प्रयत्न करतो आहे आणि ती दोनशे अठ्ठावन्न कोटीची आहे. बदलापूरची दुसरी एक योजना केली, ती दोनशे बेचाळीस कोटीची अधिक अठ्ठावीस कोटीचे जलकुंभ आहेत. त्यामुळे या दोन्ही योजना एकाच वेळेला मार्गी लागाव्यात अशा प्रकारचा जो प्रयत्न होता त्यात बदलापूरच्यालाही मंजुरी मिळाली ती नगरोत्थानमधून आणि अंबरनाथच्या मिळाली ती केंद्र सरकारकडून त्याला निधी मिळाला आहे. त्यामुळे या दोन्ही योजना लवकर मार्गी लागतील आणि बदलापूरला पाण्याची जी टंचाई होती, अंबरनाथला जी टंचाई होती ती दूर होईल.
याच अनुषंगाने कुळगाव बदलापूर शहराच्या विकासासाठी आमदार आणि खासदार यांनी आणलेल्या निधीचा पुरावा पत्रकारांनी या दोन्ही लोकप्रतिनिधींकडे मागण्याची गरज असल्याचे मत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहराध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी व्यक्त केले आहे. मागील अनेक वर्षांपासून स्थानिक आमदार आणि खासदार हे हजारो कोटी रुपये निधी आणल्याचे बोलत आहेत, पण प्रत्यक्षात मात्र कोणतीही विकास कामे या शहरात झालीच नसल्याचा आरोप शैलेश वडनेरे यांनी केला आहे. भिवंडी लोकसभा मतदारसंघातील विकास कामे करण्यासाठी देखील हजारो कोटी रुपयांचा निधी आला असल्याचे सांगितले जात आहे. याचा पुरावा पत्रकारांनी पत्रकार परिषदेत मागितला पाहिजे, असेही शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे.
या ठिकाणी आमदारांनी खासदारांनी अनेक आश्वासनं देतात, दोनशे दोनशे चारशे चारशे कोटीचे या ठिकाणी फंड आणला म्हणून आरडाओरडा केला जातो. माझी पत्रकारांना मी विनंती राहील की ज्या वेळेला फंड आणला म्हणून पत्रकार परिषद घेतली जाते तेव्हा त्याचे पुरावे घेत जा. कारण अनेक वर्ष मी ऐकतो दोनशे कोटी आले, चारशे कोटी आले, हजार कोटी आले, कोणीतरी आता तीस तीस हजार कोटी रुपये आले असं पण काही ठिकाणी सांगतात. म्हणजे भिवंडी लोकसभेत तीस हजार कोटी आले म्हणून. ते अशा प्रकारची या ठिकाणी विधानं केली जातात, पण प्रत्यक्षात कोणत्याही प्रकारची कामं या ठिकाणी होताना दिसत नाहीत.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.